नमस्कार, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ते एवढं जे वावर आहे त्याच्यात आपण कांदा बियाणं टाकलेलं आहे मित्रांनो. तर कांदा बियाणं आपण त्याच्यात सर्व टाकून दिलेलं आहे मित्रांनो. त्यावर आपण आता मोटर चालू केली आणि मोटर चालू करून त्याला आता पाणी भरत आहोत, एक एक बाऱ्या देत आहोत, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण पाणी भरायचं सुरुवात केली मित्रांनो, कारण की कांदा बी आपला थोडं लेट झाला आहे, तरी आणखी वेळ भरपूर आहे मित्रांनो. पण पाणी पावसाचं वातावरणनुसार आपण रोपचं टाकायचं नियोजन करत आहे मित्रांनो, जेणेकरून आपला रोप जो आहे आपण बाकीचं घरचं आहे, बाकीचं विकत घेतलेला आहे मित्रांनो. तर रोप जो आहे तो आपला पाणी पावसाने जर जास्त कमी आला तर तो आपल्याला परत रोप चांगले उगत नाही. या कारणामुळे आपण थोडंसं लेट टाकायचा प्रयत्न केला मित्रांनो, जेणेकरून आपला नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन आपण काम करत आहोत मित्रांनो. आणि हे आपण कांदा रोप बियाणं टाकत आहोत मित्रांनो. लेट झाला तर चालेल, पण कारण की पाणी हा पाऊस हा सातचा दिवस चालू आहे, तर केव्हाही येऊ शकतो मित्रांनो. पाणी पावसाचं असं आहे मित्रांनो, तर पाणी केव्हाही येऊ शकतो, तर आपलं नुकसान पण होऊ शकतो, कारण की पाणी पाऊस हा कोणाच्या हातामध्ये नसतो. आणि आजचं वातावरण पाहू शकता तुम्ही, एक दोन ढगाळ निघाले मित्रांनो आणि एकदम कडक ऊन तापलेला तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपला कांदा रोप आपण टाकून दिला आहे मित्रांनो, निसर्गराजाच्या हातावरती आणि निसर्गाच्या भरोश्यावरती आपण टाकून दिले आहे. ते कसं काही आहे, ते कसं कसं जगवायचं, कसं काय करायचं, ते सगळं निसर्गाच्या हातामध्ये मित्रांनो. तर आपण कांदा बियाणं टाकून दिले मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला कांदा मी पाहू शकता बारीक बारीक. त्याला मित्रांनो पावडर वगैरे दिली होती, ती पावडर आपण मिक्स करून टाकलेले पाहू शकता. असं कांदा बी आपण टाकलेला मित्रांनो आणि असं त्याला पाणी भरत आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडते लाईक, शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.